ब्राह्मण सहाय्यक संघाचे लोकच द्वेष पसरवत आहेत, मी माफी मागायचा प्रश्न नाही, भास्कर जाधवांची स्पष्टोक्ती. गुहागर तालुक्यातील राजकीय वातावरण गेल्या काही दिवसांपासून चांगलंच तापलेलं आहे. शिवसेना ठाकरे गटाचे नेते आणि आमदार भास्कर जाधव आणि ब्राह्मण सहाय्यक संघ यांच्यातील वाद चिघळत चालला आहे. मुंबईत सोमवारी झालेल्या एका मेळाव्यात भास्कर जाधव यांनी ब्राह्मण सहाय्यक संघावर जोरदार हल्लाबोल केला आहे. भास्कर जाधव यांनी ब्राह्मण सहाय्यक संघाचे अध्यक्ष घनश्याम जोशी यांना बेडकाची उपमा दिली आहे. ब्राह्मण म्हणजे पाताळ यंत्री असतात, मला परिणामांची चिंता नाही असं देखील त्यांनी म्हटलं. यावरून ब्राह्मण समाज चांगलाच आक्रमक झालाय. आता यावर भास्कर जाधव यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. भास्कर जाधव यांनी म्हटलंय की काल माझी मुंबईत बैठक झाली. ब्राह्मण सहाय्यक संघ गुहागर यांनी दिलेल्या पत्राचा उल्लेख मी केलेला आहे. मी कोणाची माफी मागायला पाहिजे, कशाची माफी मागावी, असं मी काय पाप केलंय? ब्राह्मण सहाय्यक संघाने मला समाजाच्या वतीनं पत्र द्यावं. मी समाजाचा कुठेही उल्लेख केलेला नाही. मी कुठेही समाजासोबत टीका टिप्पणी केलेली नाही. मी समाजाबाबत कुठेही अवाक्षर बोललेलो नाही. भारतीय जनता पार्टीने ब्राह्मण समाजाच्या लोकांना पुढे केलं आणि तुम्ही काही कारण नसताना माझ्या निषेधाचं पत्र लिहिता, मग मी तुम्हाला सोडेन का? मी कसली माफी मागायची, असंही त्यांनी म्हटलेलं आहे.
असं आहे की तुम्ही म्हणता ते खरं आहे. कालचा माझ्या भाषणाचा रोख हा गुहागरमधल्या बहुसंख्य ब्राह्मण समाजावरच होता. जो होता तो होताच, मी नाही म्हणणार नाही. ब्राह्मण समाज म्हणून मला पत्र का दिलं? तुम्ही पक्ष म्हणून पत्र द्यायचं. समाजामध्ये द्वेष मी नाही पसरवत आहे, हे जे ब्राह्मण सहाय्यक संघाचे लोक आहेत हे पसरवत आहेत, मी कसा पसरवेन? त्यांनी समाज म्हणून पत्र का दिलं मला? त्यांनी पक्ष म्हणून पत्र द्यायचं. माझी सभा होती ती पक्षीय होती, समाज म्हणून नव्हती. मग मी पण मराठा समाजामध्ये जन्माला आलेलो आहे, माझ्या समाजाचा स्वाभिमान नाहीये? मराठा समाजाला काय मान सन्मान नाहीये? अन्य समाजाला काय मान सन्मान नाहीये? म्हणजे द्वेष पसरवायचा तुम्ही आणि खापर फोडायचं दुसऱ्यावर, हे आता दिवस संपलेले आहेत. आणि म्हणून द्वेष पसरवायचं काम हे ब्राह्मण समाजानं गुहागर तालुक्यातल्या समाजाच्या वतीनं पत्र देऊन केलं. आणि म्हणून मी सरळ सरळ गुहागर तालुका ब्राह्मण समाज संघाला त्या ठिकाणी जे बोललो ते समाज म्हणूनच बोललो.
तुम्ही म्हटलंय की भाजप, मला भाजपला अनेक वेळा किंवा तिथल्या स्थानिक नेत्यांनी अनेक वेळा संपवायचा किंवा माझं नेतृत्व संपवण्याचा प्रयत्न केला, परंतु आता भाजप ब्राह्मणांना पुढे करून मला टार्गेट करण्याचा प्रयत्न करत आहे.
नाही, पण तुम्ही वरिष्ठ
मी तुम्हाला तेच सांगतोय, राजकीय वादामध्ये ब्राह्मण सहाय्यक संघानं पत्र द्यायचं कारण काय? माझा निषेध करायचं कारण काय? ती राजकीय सभा होती, राजकारणाला राजकारणानं उत्तर द्यायचं. विनय नातू ब्राह्मण समाजातले आहेत. माझ्या आईबद्दल तो निलेश राणे माझ्या वडिलांबद्दल माझ्या कुटुंबाबद्दल ज्या घाणेरड्या भाषेमध्ये बोलला की ती भाषा कोणालाही शोभणारी नाही. ही तुम्हाला भारतीय जनता पार्टी सभ्य पार्टी ना, सुसंस्कृत पार्टी ना, सुसंस्कारित पार्टी ना, तुम्ही लोकांना ज्ञान शिकवता, तुम्ही लोकांना सभ्यतेच्या गोष्टी सांगता आणि पाठीमागे नरेंद्र मोदी साहेबांचा फोटो लावून माझ्या आईवरून, माझ्या मृत आईवरून, माझी हयात नसलेली आईवरून भाषा तुम्ही वापरता. आणि विनय नातू स्वतः आणि ब्राह्मण समाजाचे काही लोक जेव्हा टाळ्या मारतात त्यावेळेला हा काय ब्राह्मणांना अधिकार कोणी दिलाय काय दुसऱ्याच्या आई बहिणीचा उद्धार करायचा आणि त्यांनी सहन करायचा? हा ब्राह्मण म्हणून तुम्ही आणलात वाद. मी तेव्हा कधीही ब्राह्मण समाजाचा निषेध केलेला नाही. मी त्यावेळेला ब्राह्मण समाजाला कुठल्याही प्रकारचं पत्र दिलेलं नाही. तुम्ही स्वतःला सुसंस्कारित समजता, त्यावेळेला का तुम्ही मला पत्र लिहिलं नाही की BHASKar JADHAV त्या व्यासपीठावर ज्या पद्धतीनं शब्द वापरले गेले आणि आमच्या ब्राह्मण समाजातले नेते विनय नातू आणि बाकीच्यांनी टाळ्या वाजवला, आम्हाला ब्राह्मण समाजाला हे आवडलेलं नाही, आम्ही त्याचा निषेध करतो.
नाही पण
हे पत्र का नाही तुम्ही दिलं? कोणाला शिकवता तुम्ही या तत्वज्ञानाच्या गोष्टी आणि संस्काराच्या?
पण आता ब्राह्मण समाज पुन्हा आक्रमक झालाय, ते ज्येष्ठ नेते आहात.
मला तुम्हाला पुन्हा पुन्हा तेच सांगायचं आहे. मी जातीचा उल्लेख कुठे केला तो सांगा ना. मी बाळासाहेबांच्याच विचारांचा शिवसैनिक आहे. मी माझ्या जीवनामध्ये कुठल्या जातीबद्दल, कुठल्या धर्म, माझं कालचं भाषण 1.5 तासात बघा ना, कुठल्याच मी समाजाबद्दल बोललो नाही. पण हा भाजपचा शेवटचा डाव आहे. ब्राह्मण समाजाला पुढे करून मला उचकवून ते मला या ठिकाणी काय मी अडचणीत येतोय काय? मी कसला अडचणीत येतोय? माझा काय अडचणीत यायचा संबंध आहे? आणि मी कसला यांना घाबरतोय? माझ्या आई बहिणीवरनं शिव्या देताना ही तुमची संस्कृती? तुम्हाला संस्कार विचारायचे अधिकार आहे? म्हणजे तुम्ही दुसऱ्याच्या आई बापाचा उद्धार करायचा तो तुम्हाला अधिकार कोणी दिला? तो जमाना संपला की तुम्ही कुठल्याही समाजाला काही बोलायचं आणि तो तुम्हाला अधिकार धर्मानं दिला होता, तो अधिकार आम्ही आम्हाला दिला होता. कारण आम्ही जन्माला आलो ते इंद्राच्या कुठं हातातून आलो, बाकीचे कोण आले ते पोटातून आले आणि दुसरे कोण आले ते पायातून आले. हे सांगणारे तुम्ही. तुम्ही मला ज्ञान शिकवणार आणि मी ऐकणार? अजिबात नाही.
काल अॅट्रॉसिटी, काल गौप्यस्फोट केला.
बरं, एक तुम्ही गौप्यस्फोट.
Bureau report, SBN Marathi, Guhagar.